नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट गोपाल चव्हाण, Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. नुकताच मागच्या काही दिवसापासून आपण जे डिस्ट्रिक्ट कोर्टचे जे रिक्रुटमेंट आहे याच्यामध्ये प्यून, ज्युनियर क्लर्क आणि स्टेनोग्राफर ह्या तिन्ही पदाच्या ज्या रिक्रुटमेंट निघाल्या होत्या त्या संदर्भातली आपल्या Legal One या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण एक व्हिडिओ सिरीज सुरू केली आहे. त्यामुळं नुकताच यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे आता ज्युनियर क्लर्कसाठी जी प्रोसेस होती ती प्रोसेस रिटन एक्झाम झाल्यानंतर Marathi skill test, Marathi skill test झाल्यानंतर इंग्रजी स्किल टेस्ट आणि इंग्रजी स्किल टेस्ट झाल्यानंतर इंटरव्ह्यूची प्रक्रिया ही आज घडीला संपणार आहे. त्यामुळं आपल्याच परिवारातले एक मित्र जे आहेत हे पंकज चव्हाण आज आपल्या या इंटरव्ह्यू सेशन थ्रू आपल्या इथे आले आहेत. त्यांचं जे एक्सपिरियन्स आहे किंवा मग जे उमेदवार डिस्ट्रिक्ट कोर्टच्या रिक्रुटमेंटसाठी समोर चालून प्रयत्न करणार आहे तर अशा उमेदवारांसाठी त्यांनी कशा पद्धतीने तयारी केली आहे, त्यांचा इंटरव्ह्यूपर्यंतचा प्रवास कशा पद्धतीनं आहे, त्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. चव्हाण सर नमस्कार. सुरुवातीला ज्युनियर क्लर्क जे पद आहे त्या ज्युनियर क्लर्कसाठी तुम्ही कशा पद्धतीने तयारी केली आणि मग रिटन एक्झाम झाल्यानंतर मग तुम्ही स्किल टेस्टसाठी कशा पद्धतीने तयारी केली त्याची संदर्भात तुम्ही.
ज्यावेळेस माझं रिटन एक्झाममध्ये नाव आलं नंतर मला वाटलं एखादी महिना मिळेल आपल्याला, तर त्या हिशोबाने मी रोज नाही का 2-2 तासात म्हणजे टायपिंग स्किल सुरुवात केली मी. कारण की मी पहिले सुरुवातीला मराठीच मारत होतो. नंतर मला वाटलं का नाही गड्या आपल्याला इंग्लिश नंतर टाईम मिळणार नाही, नंतर मी आणखी 2 तास इंग्लिशला देणार होतो. त्या पद्धतीने मी नाही का कमसे कम 1 ते 1.5 महिना सतत मारत राहिलो.
अच्छा, तुम्ही मराठी स्किल टेस्टसाठी अशा पद्धतीने तयारी केली.
तयारी केली.
त्याच्यानंतर मग तुम्ही मराठी स्किल टेस्ट तुमचा क्वालिफाय झाल्यानंतर तुम्ही इंग्रजी स्किल टेस्टसाठी कशा पद्धतीने मग तयारी केली मग?
नंतर मला कारण की 8 दिवस मिळाले होते, 8 दिवसाची तयारी मला कोण्या हाती ते मारायची होती म्हणजे मारायची होती, कारण मनामध्ये तेच एक जिद्द होती. तर मी त्या हिशोबाने रोज मग नंतर मी थोडा वाढवला टाईम माझावाला जे होता, फक्त आता पूर्ण फोकस म्हटलं टायपिंगवरच, कारण की हेच एक गड जिंकायचं होतं. त्या हिशोबाने मी पुन्हा मारत राहिलो मग इंग्लिश टायपिंग.
ओके. चव्हाण सर, मला हे सांगा की सुरुवातीला जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस चालू केली होती टायपिंगची तर तेव्हा तुमचा सुरुवातीचा जो टायमिंग आहे म्हणजे तुम्हाला मराठीसाठी जे आहे 10 मिनिटामध्ये 300 शब्द आणि इंग्रजीचा जो आहे 10 मिनिटामध्ये 400 शब्द असा डिस्ट्रिक्ट कोर्टचा क्रायटेरिया आहे. तर तुम्ही जेव्हा मराठीचे स्किल टेस्टसाठी तुम्ही टायपिंगसाठी तयारी सुरू केली होती तेव्हा तुमचं 10 मिनिटामध्ये किती म्हणजे किती शब्द किंवा तुमचा एक पॅसेज जो आहे म्हणजे 300 शब्दाचा पॅसेज किती मिनिटामध्ये होत होता?
माझा मराठीचा पॅसेज नाही का 9.5 मिनिटात किंवा 9 मिनिटात होत होता प्रॅक्टिस करत असताना.
तुम्ही प्रॅक्टिस करत असताना? अच्छा.
आणि इंग्लिशचा ज्यावेळेस मी प्रॅक्टिस करत होतो त्यावेळेस मला नाही का 12 मिनिट लागत होते.
आणि जेव्हा तुम्ही घरी प्रॅक्टिस करत होते तेव्हा किंवा तुम्ही इन्स्टिट्यूटला प्रॅक्टिस करत होते तिथली जी परिस्थिती होती आणि ॲक्च्युली जे एक्झाम हॉल म्हणजे जेव्हा तुम्ही डिस्ट्रिक्ट कोर्टला प्रॅक्टिस स्किल टेस्टसाठी तुम्ही गेला तर इथली परिस्थिती आणि तिथली परिस्थितीमध्ये काय फरक असतो किंवा तिथली परिस्थिती कशी पद्धतीने असते?
इथे ज्यावेळेस आपण टायपिंग स्वतः मारतो त्यावेळेस नाही का म्हणजे आपण होऊन जाते कंप्लीट 10 मिनिटात नाही.
पण तिथे नाही का आपण घाबरतो सगळ्यांना बघून आणि सगळ्यांचा तो आवाज, एखादा म्हणजे स्टार्ट म्हणल्यावर खडखड खडखड आवाज येतात डायरेक्ट, त्याच्यानं आपण घाबरतो सुरुवातीला. सुरुवातीला घाबरल्यामुळे आपल्याला नाही का चुका होण्याचे चान्सेस खूप राहते. आणि चुका झाल्याच्या नंतर मग आपल्याला डायरेक्ट खूप चुकलं, खूप चुकलं, मग नंतर बोटं चालत नाही आपलं.
पंकज सर, मला हे सांगा की आता जे नवीन उमेदवार जे आहेत, जे डिस्ट्रिक्ट कोर्टसाठी प्रयत्न करणार आहेत, म्हणजे येणाऱ्या भरतीमध्ये, आता तर ही भरती तर पूर्ण कंप्लीट झालीच आहे प्रोसेस, तर येणाऱ्या ज्या भरती आहेत तर त्या भरतीसाठी उमेदवारांनी जे स्किल टेस्टची तयारी करायला पाहिजे, तर अशा उमेदवारांसाठी तुम्ही काय सांगाल की त्यांना डिस्ट्रिक्ट कोर्टची तयारी करायला पाहिजे किंवा नाही?
त्यांना डिस्ट्रिक्ट कोर्टची तयारी करायला पाहिजे माझ्या मतांतरी. कारण की म्हणजे जे मेहनती मुलं आहे तेच लागू शकतात त्याच्यातनी. कारण की असं नाही का आपण मेहनत नाही केली आणि आपण लागणार पाहिजे याच्यातनी. कारण ज्याच्यातनी स्किल असेल तोच लागेल इथे.
अच्छा. चव्हाण सर, मला हे सांगा की अजून एक प्रश्न मी तुम्हाला विचारतो की जे उमेदवार सामान्य उमेदवार किंवा जे खरोखरच ॲक्च्युअलमध्ये ज्यांनी प्रॅक्टिस केलेली आहे, कारण ही पूर्ण जॉब जी आहे स्किल बेस्ड जॉब आहे, स्किल जो क्वालिफाय होईल आणि प्रत्येक याला 4 स्तर आहेत, जसं की इतर कोणत्याच एक्झामला सरळ सेवा भरतीमध्ये 4 स्तर नाही आहे, तर या भरतीला इंटरव्ह्यू सुद्धा महत्त्वाचा रोल फॅक्टर करतो. चव्हाण सर, मला हे सांगा की आता तुम्ही इंटरव्ह्यू देऊन आलात, तुम्ही तुमचं रिटर्न क्वालिफाय केलात, तुम्ही तुमची मराठी स्किल टेस्ट क्वालिफाय केलात, इंग्रजी स्किल टेस्ट क्वालिफाय करून तुमचं इंटरव्ह्यूसाठी तुमचं सिलेक्शन झालं. तर आज बऱ्याचशा मुलांचे इंटरव्ह्यू झाले, तर त्यामध्ये तुमचंही सुद्धा सिलेक्शन होतं. तर या संदर्भात तुमच्या इंटरव्ह्यूचा अनुभव काय आहे, म्हणजे किती जणांचा पॅनल होता, तिथलं वातावरण कसा होता आणि एकंदरीत तुम्हाला कशा पद्धतीनं प्रश्न विचारण्यात आले, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
तिथे 4 जणांचं पॅनल होतं. एक मुख्य जज राहतात, बाकी दुसरे राहतात तिघे जण, एक मॅम राहतात त्यामध्ये. आणि प्रश्न असे नॉर्मलच राहतात, तेवढं काही हार्ड नाही राहत.
जसे की तुम्हाला कोणते प्रश्न विचारण्यात आले?
स्वतःचं नाव, तुम्ही काय करतात, आई वडील काय करतात, कुठून आलात, सध्या स्थिती तुम्ही काय करता, बस एवढंच विचारलं.
एवढंच विचारलं. तिथली परिस्थिती कशी असते, म्हणजे जर जी कंडिशन बाहेरची असते किंवा तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर काय परिस्थिती असते, हार्ड म्हणजे तुमचं जे माइंडसेट असतो किंवा मग तुमचं जे त्या परिस्थितीला हँडल कशा पद्धतीने करावं, या संदर्भात काय सांगाल?
कारण की कसं आपण पहिले खूप भीती राहते आपल्याला, का सर काय विचारणार बा, काय नाही विचारणार त्यांनी, आणि 4 जणांचं पॅनल आहे, अलग अलग क्वेश्चन करणार त्यांनी प्रश्नाचे, आपण कसं काय त्यांना फेस करायचं बा. पण तिथे गेल्याच्या नंतर असं तेवढं काही वाटत नाही, कारण की कसं नॉर्मल क्वेश्चन राहतात त्याच्यानं.
अच्छा, ठीक आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहेत हे पंकज चव्हाण सर जे आहेत हे यांनी आपलं एक्सपिरियन्स आपल्यासोबत शेअर केलं, आपल्या Legal One या यूट्यूब चॅनलसोबत शेअर केलं. त्यांना नक्कीच त्यांचं सिलेक्शन व्हावं अशी मी त्यांना सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो. आणि पुढील काळामध्ये येणाऱ्या भरतीमध्ये जे महाराष्ट्रातील जे उमेदवार आहेत, ज्यांनी इमानदारीने, इमाने इतबारे जे टायपिंगची प्रॅक्टिस करतात, अशा उमेदवारांसाठी ही माहिती किंवा आपण जे आपल्या Legal One या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे एक डिस्ट्रिक्ट कोर्टाची रिक्रुटमेंट संदर्भातली एक व्हिडिओ सिरीज सुरू केली आहे, तर त्या व्हिडिओ सिरीजचा फायदा जे आहे ते सामान्य उमेदवारांना होणार आहे. त्यामुळं असेच लीगल माहिती संदर्भात तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. या व्हिडिओची माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करून तुम्ही शेअर सुद्धा करू शकता आणि असेच लीगल माहितीसाठी जे आहे तुम्ही आपल्याशी जुळून राहू शकता. त्यामुळं पंकज चव्हाण सरांचे खूप खूप आभार.